गुन्हे शाखा युनिट पाच पथकातील पोलीस हवालदार राजेंद्र टाकळीकर यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली होती, एम एच चाळीस बी जी साठ चौतीस हा आयसर टेम्पो अ, ओडिसा येथून गांजा घेऊन येणार आहे. सदर बातमीची अ, माहिती वरिष्ठांना देऊन बातमीची पडताळणी करण्यात आली. बातमीची पडताळणी करून भंडारा हैदराबाद अ, हायवे रोडचा जो सर्व्हिस रोड आहे, मा उमिया वसाहतीच्या समोरील बाजूस असलेला महालक्ष्मी पेट्रोल पंपाच्या अ, मागील बाजूच्या भिंतीला रोड लगत आम्ही अ, सापळा कारवाई करण्यासाठी अ, थांबलो होतो. सदर ठिकाणी एम एच चाळीस बी जी साठ चौतीस हा टेम्पो आला. सदर टेम्पोतील अ, चालक आरोपी ताज मोहम्मद हबीब शेख व एकोणतीस वर्ष, राहणार वाकी, वार्ड नंबर तीन, सावनेर व सदर गाडीतला क्लीनर शैलेंद्र रामलखन गुप्ता, राहणार प्रबुद्ध नगर, यशोधरा नगर, नागपूर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे प्रथम आम्ही पडताळणी केली असता त्यांनी त्यांच्या गाडीमध्ये असलेले रिकामे जे कॅरेट आहेत ते दाखवले. सदर कॅरेटमध्ये काही एक चीज वस्तू मिळून आली नव्हती, परंतु बातमीदाराकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या अनुषंगाने अ, ताब्यात घेतलेल्या चालक ताज मोहम्मद याच्याकडे अ, सखोल चौकशी केली असता त्याने सदर अ, टेम्पोच्या अ, बेसमध्ये चार कप्पे केले होते व त्यामध्ये ड्रॉवर होते. त्या ड्रॉवरमध्ये एकूण आठशे एकशे आठ एकशे आठ जे आहेत ते वेगवेगळे पॅ- पॅकेटमध्ये गांजा रॅप करून ठेवलेला होता. पंचांसमक्ष सदर गांजाचं वजन केले असता एकशे सहा पॉईंट आठशे पन्नास किलोग्रॅम, एकूण सव्वीस लाख एकाहत्तर हजार दोनशे पन्नास रुपयाचा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाई दरम्यान अ, अटक करलेले आरोपी ताज मोहम्मद शेख याच्याकडून दोन मोबाईल, शैलेंद्र गुप्ता याच्याकडून एक मोबाईल व त्यांनी गुन्हा करण्यासाठी वापरलेला आयसर टेम्पो असा एकूण एक्केचाळीस लाख अठ्ठावन्न हजार चारशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. अ, सध्या नागपूर शहरात माननीय पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल सरांच्या अ, मार्गदर्शनाखाली ऑपरेशन थंडर ही अंमली पदार्थ विरोधी अ, मोहीम मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे. सदरची कारवाई ही देखील याच ऑपरेशन थंडरचा एक भाग असून अ, माननीय पोलीस आयुक्त, सह पोलीस आयुक्त तसेच अ, गुन्हे शाखेचे अ, अ, अतिरिक्त पोलीस आयुक्त, D C P sir, A C P sir यांच्या मार्गदर्शनाखाली अ, गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकाने केलेली आहे.